नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील शिरूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शिरूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाघोली आणि उरुळी कांचन हे दोन महसूल मंडळ, शिरूर तालुक्यातील न्हावरे, वडगाव, तळेगाव ढमढेरे, शिरूर, करंजावणे या महसूल मंडळांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शिरूर विधानसभा मतदारसंघास 198 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील व्याख्यानामध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये 21 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा शिरूर विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. या मतदारसंघामध्ये दोन अष्टविनायक थेऊर आणि रांजणगावचा महागणपती हे दोन तीर्थस्थळ येतात. त्याचबरोबर ऐतिहासिक विजयस्तंभ आणि छत्रपती संभाजी महाराजांची समाधी देखील या शिरूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक पवार हे विजयी झाले होते. त्यांना 1,45,131 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे बाबूराव पाचरणे यांना 1,03,627 मते मिळाली होती. अशा प्रकारे 41,504 मताच्या मताधिक्याने अशोक पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे बाबूराव पाचरणे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत अशोक पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत दिसून आलं आणि भाजपचे बाबूराव पाचरणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक पवार यांचा या मतदारसंघातून पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार, चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार, तर काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भारतीय जनता पक्षाला भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक पवार यांनी भाजपचे विद्यमान आमदार बाबूराव पाचरणे यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. या येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा अशोक पवार यांना उमेदवारी दिली जाते का? अशोक पवार हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाबरोबर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना विभागली गेली असल्या कारणाने या मतदारसंघातून कोण उमेदवार असतील आणि यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.